अरे हो, गाढवपणा हा शब्द तुम्ही नक्की ऐकला असेल ना? कुणीतरी एखादं काम नीट केलं नाही म्हणून लगेच आपण म्हणतो, अरे गाढवा. हिंदीतून म्हणायचं झालं तर गधा मजुरी, इंग्रजीत म्हणायचं झालं तर डॉंकी वर्क. पण थोडं विचार करा, हा गाढव प्रत्यक्षात इतका मूर्ख आहे का की आपल्यालाच तो मेहनत करणारा, चिकाटीनं काम करणारा प्राणी मानायला त्रास होतोय? आपल्या माणसांच्या डोक्यात एवढंच असतं की मेहनत करणाऱ्यावर हसायचं, त्याला गाढव म्हणायचं. पण ज्या गाढवाने तब्बल 8 तास ऊन, वाळू आणि धुळीत उभं राहून काम केलं त्याच्याकडे मात्र आपण फक्त उपेक्षेने पाहतोय. आपण गाढव मेले ओढ्याने, शिंगरू मेलं हेलपाट्याने असं म्हणतो. गाढवाच्या खऱ्या आयुष्यातील ओझं फक्त पाठीवरच नाही तर आपल्याच असंवेदनशीलतेमध्ये आहे. आपण पाहणार आहोत या मेहनती पण उपेक्षित प्राण्याची कथा आणि याबाबतची माहिती. त्यामुळे गाढव हा विनोदाचा भाग झाला असला तरी गाढवं का जपली पाहिजे ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. घोडा, गाढव, खेचर तिन्ही एकाच प्रजातीचे प्राणी आहेत. घोड्याला मिरवण्यासाठी किंवा जलद वाहतुकीसाठी आपण वापरतो. गाढव फक्त ओझं वाहण्यासाठी वापरला गेला, म्हणूनच कदाचित त्याला गधा मजुरी असं म्हणून हिणवत असू. असो, पुरातन भारतात गाढवाला उपहासात्मक पात्र म्हणून पुराण कथांमध्ये दाखवलं गेलं. त्याच्या साधेपणाचा आणि तक्रार न करणाऱ्या स्वभावाचा उपयोग समाजाने मूर्ख म्हणून केला. म्हणून गाढवपणा हा शब्द मेहनत करणाऱ्याच्या श्रमाला कमी लेखण्यासाठी किंवा त्याच्यावर हसण्यासाठी वापरला जातो. पण विज्ञान सांगतं गाढव हा अश्ववर्गातील प्राणी आहे. त्याची ताकद, सहनशक्ती आणि श्रमक्षमता प्रचंड आहे. आधुनिक काळात गाढवांची उपेक्षा, त्यांची काळजी न घेणं आणि नाजूक आरोग्य व्यवस्थापनामुळे त्यांची संख्या कमी झाली आहे. 2011च्या पशुगणनेनुसार Maharashtra त सुमारे 4500 ते 5000 गाढवं होती. आता ती निम्म्याहून कमी झाली आहेत. वीटभट्ट्या, वाळू, रेती, माती येथे गाढव हा सर्व माल वाहण्यासाठी वापरला जातो. रेल्वे ट्रॅक आणि रस्त्यांच्या बांधकामासाठी गाढवांचा वापर होतो, कारण तो डोंगर तसेच निमुळत्या जागेतून सहज पोहोचतो. जिथे ट्रॅक्टर किंवा ट्रक जाऊ शकत नाही तिथे गाढवाच्या पाठीवर ओझे टाकून माल नेला जातो. गाढवाची कामं करण्याची एक दिवसाची साधारण क्षमता 8 ते 10 तासांपर्यंत असते. 80 ते 100 किलो ओझं तो वाहून नेतो. ग्रीस आणि स्पेनसारख्या देशात गाढव पर्यटकांना वाहून नेण्यासाठी वापरलं जातं, पण अनेकदा अतिकाम देऊन त्याचं शोषण होत असल्याच्या तक्रारीही होतात. या गाढवाच्या दुधाला मागणीही आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटत असेल ना, पण हो, इटली, ग्रीस, स्पेनमध्ये गाढवाचं दूध औषधी मानलं जातं. लॅक्टोज कमी असल्यानं अँटी ॲलर्जिक आणि पचन सुधारण्यास उपयुक्त आहे. त्वचारोग आणि श्वसन विकारांमध्ये याचा उपयोग होतो. ते दूध, साबण, क्रीम आणि कॉस्मेटिक उद्योगातही वापरलं जातं. गाढवाच्या दुधाचा वापर मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी उपयुक्त ठरतो.
पाश्चात्य देशात गाढवाचा सहभाग डॉंकी थेरपीमध्ये होतो. मुलं आणि वृद्ध यांचं मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी गाढवाचा वापर केला जातो. म्हणजे माणसासाठी गाढव हा प्राणी किती उपयुक्त आहे हे तुम्ही पाहिलं असेल. त्यामुळे डॉंकी वर्क आणि गधा मजुरीसारखी उपहासात्मक ओळख गाढवाला देणं खरं तर त्याच्यावर अन्यायच आहे. सांगलीतील ॲनिमल राहत संस्थेने सुमारे 350 पेक्षा अधिक गाढवांना श्रममुक्त केलं. नांदेडमध्ये धर्मा डॉंकी सेंच्युरी स्थापन करण्यात आली आहे. जिल्हानिहाय गदर्भ व्यवस्थापन कार्यशाळा सुरू केल्या आहेत, जिथे आहार, आरोग्य, प्रसूती याबाबत प्रशिक्षण दिलं जातं. Maharashtra तील गाढव बाजार जळगाव, औरंगाबाद, नांदेड, परभणी येथे भरतो. गाढवांची किंमत साधारण 10,000 ते 25,000 रुपयाच्या घरात आहे. थोडक्यात काय तर कमी खर्चात जास्त काम देणारा गाढव हा प्राणी आहे. त्याच्या आहारात भुसा, गवत, पेंढा, धान्याचा कोंडा यांचा समावेश असतो. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, गाढवांची संख्या कमी होण्यामागचं नेमकं कारण काय? तर यांत्रिकीकरण, ट्रॅक्टर, ट्रक आणि आधुनिक वाहनं वाढली, त्यामुळे गाढवांचा वापर कमी झाला. सामाजिक तुच्छता हे सुद्धा कारण आहे, कारण गाढव पाळणं हे लाजीरवाणं वाटू लागलंय. गाढवांचं प्रजनन आणि आरोग्याकडेही दुर्लक्ष झालं. पण काही पाश्चात्य देशांमध्ये गाढवाला पर्यटकांची ने-आण करण्यासाठी वापरलं जातं. ग्रीसच्या सांतोरिनी आणि स्पेनच्या मिजास येथे पर्यटकांना ने-आण करण्यासाठी गाढवं वापरली जातात. पेटा या संस्थेने या अत्याचाराविरोधात गंभीर अहवाल सादर केला आणि ग्रीक सरकारकडे गाढवांचा वापर बंद करण्याची मागणी केली होती. Maharashtra तील NGOs आणि सरकारी प्रयत्न गाढव संवर्धनासाठी सुरू आहेत. प्रशिक्षण कार्यशाळांमध्ये आहार, आरोग्य, प्रसूती आणि नवजातांची काळजी शिकवली जाते. 350हून अधिक गाढवं श्रममुक्त झाली. गाढवं सांभाळणं म्हणजे फक्त प्राणी संवर्धन नाही, तर श्रमिकवर्गीय प्राण्याचा माणुसकीच्या नात्यानं सांभाळ करणं आहे. गाढव मेहनती, मूक, निरपराध आहे. गाढवपणा हा शब्द टाळा आणि मेहनतीला कृतज्ञतेने पहा. माणूस आणि प्राणी हे नातं फक्त उपयोगापुरतंच नसावं, ते करुणा आणि सहअस्तित्वावर आधारित असावं. गाढव मूर्ख नाही, तर तो मेहनतीचं, सहनशीलतेचं आणि मूकश्रमाचं प्रतीक आहे. त्यामुळे आता गाढवपणा सोडा आणि गाढवांना जपा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जर माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे KayChalalay?